नमस्कार, मी नेहा पाटील. पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पालघर व भिवंडीची जागा काटेकी टक्कर म्हणून होणार आहे. या संदर्भात पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील जाधव यांनी विद्यमान खासदारांवर घणाघाती टीका केली आणि काही वाडा तालुक्यातले प्रश्नही समोर आणले. आपण पाहूयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी शीतल जिलेवाड, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या न्यूज रूममध्ये पालघर जिल्ह्याचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे युवा नेते स्वप्नील जाधव सर आले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
मला तुम्हाला एक विचारायचे आहे, पालघर लोकसभा निवडणुकीसंदर्भात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे?
पहिला मी सर्वप्रथम पालघर न्यूज नेटवर्कचे आभारी आहो की मला तुम्ही इथे बोलवलं. मला पालघर लोकसभेसंदर्भात असं बोलायचं आहे की ज्या पालघर लोकसभेमध्ये बाहुबल आदिवासी भाग आहे आणि शहरी भागामध्ये संमिश्र प्रकारचे सर्व समाजी लोक राहतात, अशा प्रकारचा जो लोकसभा क्षेत्र आहे, या लोकसभा क्षेत्रामध्ये अनेक मोठमोठे दिग्गज इथे यापूर्वीही खासदार होऊन गेले आणि आता काही रिंगणात आहेत. सेना भाजपची युती आहे आणि इकडे बहुजन विकास आघाडी समवेत आम्ही सर्व मित्र पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, पीपल्स रिपब्लिकन पक्ष आणि इतर काही घटक पक्ष यांच्या समवेत आम्ही निवडणूक लढवित आहोत. मला पालघर लोकसभा बद्दल प्रामुख्याने मला हे सांगायचे आहे की इथला जो आदिवासी जो माणूस आहे तो पूर्वीपासून तसाच आहे, त्याचा विकास झालेला आहे. ज्यावेळी आमची सत्ता होती, ज्यावेळी बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव यापूर्वी निवडून आलेले, प्रामुख्याने बऱ्याच अंशी विकास झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये थोड्याफार फरकाने आम्ही विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता तुम्हाला माहीतच आहे या पालघर लोकसभामध्ये काय काय घडामोडी घडलेल्या आहेत. जे आता विद्यमान उमेदवार आहेत राजेंद्र गावित युतीचे, ते पहिला काँग्रेसचे राज्यमंत्री होते, त्याच्यानंतर ते पुन्हा बीजेपीकडे गेले आणि आता ते पुन्हा शिवसेनेत आले. म्हणजे ज्यांना स्वतःचा पक्ष कुठला हे माहीत नाहीये ते आपल्यासमोर निवडणूक लढवतात. आमचं म्हणणं एवढं आहे की लोकांना इथल्या स्थानिक भूमिपुत्राला निवडून दिलं पाहिजे. लोकांना जो न्याय देणारा, लोक सहज त्याच्या घरापर्यंत जाणारा असा उमेदवार जो बळीराम जाधव बहुजन विकास आघाडी व इतर घटक पक्षाचा, म्हणून आम्ही या पालघर लोकसभेमध्ये त्यांच्या सोबत आहोत. पीपल्स रिपब्लिकन पक्षाची ताकद या पालघर जिल्ह्यामध्ये सर्व खेडोपाडी प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. व प्रामुख्याने वसई विरार नालासोपारा शहरामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगितलेलं आहे की आता ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची आहे. लोकशाही जी हुकुमशाही ज्या बीजेपी सरकारने जी लादलेली आहे, प्रत्येक वेळी जे निर्णय आमच्यावर लादले गेले या निर्णयाच्या विरोधात आम्हाला हे संविधान वाचवण्याची गरज भासली असं मला वाटतंय. म्हणून आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाने प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहेत. आमच्या कवाडे सरांचा आम्हाला आदेश आहे की संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर खंबीरपणे उभे राहा आणि आम्ही त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत आणि प्रचंड बहु धिक्क्याने मताने आम्ही त्यांना निवडून आणू.
मग भिवंडी लोकसभेमध्ये तुमच्या पक्षाची सुद्धा भूमिका काय?
भिवंडी लोकसभा क्षेत्र आम्ही भिवंडी लोकसभेमध्येच येतो. भिवंडी वाडा तालुक्यातल्या 119 पोलिंग भिवंडी लोकसभेमध्ये येतात. भिवंडी यापूर्वी हा काँग्रेसचा बालेकिल्ला गड मानला जायचा. आता मागच्या वेळेला मोदी लाटेमध्ये माननीय कपिलजी पाटील साहेब निवडून आले आणि त्यांनी किती विकास कामं हे तुम्हालाही माहीत आहे. फक्त घोषणा केल्या आणि आपल्या दादागिरीवर इथले जे ठेके ते घेण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही प्रकारचा विकास करण्यात आलेला नाही. आपल्याला सहज उपलब्ध असणारे सुरेश टावरे यापूर्वीही खासदार होते आणि सर्वसामान्यामध्ये मिसळणारा हा खासदार हा भिवंडीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा भेटणार आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जेवढे कार्यकर्ते आहेत व इतर घटक पक्षाचे सर्व, तर मग आता भिवंडी लोकसभा ही अगदी 4 ते 5 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि आम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जे उमेदवार आहेत सुरेश टावरे यांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक खेडोपाड्यातून स्वतःहून कार्यकर्ते आम्हाला कनेक्ट होत आहेत आणि म्हणूनच ही जी ताकद आहे ही ताकद लोकशाहीची वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही सुरेश टावरे यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांनाही प्रचंड मताने निवडून आणणार असा मानस, असा चंग इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे आणि सर्वात जास्त लीड या आमच्या वाड्यामधून देण्याचा प्रयत्न आम्ही 100% करणार आहोत.
भिवंडी लोकसभेचे खासदार निवडून आल्यानंतर काय करणार आहेत?
बघा कसं आहे, प्रामुख्याने म्हणायचं झालं तर तुम्ही गेल्या 5 वर्षात बघितलेलं आहे की भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार कपिल पाटील हे निवडून आलेले. मग तो वाडा महामार्गाचा प्रश्न असू दे किंवा अन्य कुठल्या विकास कामांचा प्रश्न असू दे, वाडा महामार्ग जो सुप्रीम कंपनीचा ठेका आहे आणि यांचे लागेबंदे थेट त्यांच्याशी आहेत. कुठल्याही प्रकारचे साईट लाईन आहेत, अनेक अपघात झाले, अनेक लोक मारली गेली, मेली. आमचा थेट आरोप आहे याला सर्व सरकार आणि खासदार जबाबदार आहेत. कारण असं की या महामार्ग इथे बहुसंख्य कंपन्या आहेत, त्यामुळे ह्या कंपन्यांची जी रहदारी आहे ती या भागातून जाते. आणि माझा थेट आरोप या खासदारांवर आहे, कुठल्याही प्रकारच्या वाडा तालुक्याकडे अतिशय याच्या पद्धतीने दुर्लक्ष केलेले आहे. ह्यांचा फक्त एकच शापूर मुरबाड, कारण की तिकडचा भाग जास्त आहे लोकसभेला, इकडचा 119 पोलिंग असल्यामुळं त्यांना इकडच्या लोकांशी घेणं देणं नाहीये, म्हणून हे खासदार या वाडा तालुक्याच्या विकासासाठी निष्क्रिय ठरले आहे. आणि ह्यापुढे या वाडा तालुक्यातील सर्व जनतेला मी स्वतः सांगतोय की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत विचार करा की आपल्याला खासदार इकडे कधी आलेला, कपिल पाटील इकडे कधी आलेला. आम्ही माननीय सुरेशजी टावरे यांच्याशी ज्या वेळेस आम्ही त्यांना पाठिंबा दर्शवला त्याच वेळेस त्यांची चर्चा करून सांगितली आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, पण या वाड्या तालुक्याचा विकास करण्याची सर्वस्वी जबाबदारी जर तुम्ही घेत असाल तरच आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार आहोत. कारण की खासदार निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही असं होतं, कारण की इथल्या जनतेच्या समोर आम्ही जातोय, तुम्ही तिकडे भिवंडी जाता. आणि खासदार सुरेश टावरे साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का मी निवडून आल्यानंतर सर्वात पहिला जर विकासाची कामं जर कुठली करू तर ती वाड्यातली. आणि या महामार्गाचे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न यासाठी आम्ही अनेक आंदोलनही केलेले आहेत, आम्हाला जेलमध्येही जावं लागलेलं आहे. परंतु अशा वेळेस आम्ही खासदारांना सांगितलेलं आहे की या महामार्गाचा आणि मूळ मुद्दा म्हणजे इथला विकास काम जो रखडलेला आहे तो MMRD मध्ये समाविष्ट केलेला आहे. सर्व भाग MMRD मध्ये समाविष्ट केलं पण वाडा केलेला नाहीये. आणि आमची प्रामुख्याने मागणी खासदारांना अशी आहे की जर सुरेश टावरे निवडून आले तर सर्वात पहिला MMRD मध्ये हा आमचा भाग समाविष्ट करावा, म्हणजे विकास कामांना गती येईल. एवढं आमचं सांगणं आणि बोलणं झालेलं आहे. आणि नक्कीच सुरेश टावरे जेव्हा निवडून येतील आम्ही ही कामं त्यांच्याकडून करून घेऊ.